कल्याण ग्रामीणमध्ये अनेक ठिकाणी अमृत पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू आहे. मात्र या कामात दिरंगाई होत असल्यानं नागरिकांना पाणी समस्येचा सामना करावा लागतोय. मनसे आमदार राजू पाटील यांनी योजनेच्या कामावर प्रश्न उपस्थित करत ही कामं जलद गतीनं पार पाडली जावी यासाठी पाठपुरावा केलाय. मंगळवारी आमदार राजू पाटील यांनी अधिकारी वर्गासोबत सुरू असलेल्या योजनेच्या कामाची पाहणी केली. सध्या सुरू असलेल्या कामाविषयी समाधान व्यक्त केलंय. या कामादरम्यान ढिसाळ नियोजन आणि मुद्दाम कामं थांबवली गेल्यानं ही योजना संथ गतीनं सुरू होती, याकडे त्यांनी लक्ष वेधलंय. आता ज्या प्रकारे काम सुरू आहे, एप्रिल अखेरपर्यंत ही योजना कार्यान्वित होईल असा विश्वास आमदार राजू पाटील यांनी व्यक्त केलाय. अमृत योजनेत डीपीआर तयार न करता फक्त टेंडर काढण्याचं काम केलं गेलं. टाक्याचे लोकेशन निश्चित केलं गेलं नव्हतं. ज्या जागा निश्चित गेल्या होत्या त्या जागा आपल्या ताब्यात नव्हत्या, त्यामुळे अनेक अडचणी आल्या. अंधाधुंद काम सुरू होतं. काही ढिसाळ नियोजनामुळे तर काही मुद्दाम अडचणी आल्या. आता समाधानकारक परिस्थिती दिसते. लवकर अमृत योजना कार्यान्वित होईल असं विधान मनसे आमदार राजू पाटील यांनी अमृत योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामाची पाहणी दौऱ्यादरम्यान केलं आहे.
साठी जी अमृत योजना आलेली आहे, जिचा टेंडर झाला होता एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला आणि अठ्ठेचाळीस महिने त्याचा टाईम स्पॅन होता, दोन वर्ष ॲक्च्युली. कोविडमुळे तो अजून वाढवून दिलेला दोन हजार तेवीसपर्यंत. तो अनेक अडचणी आल्या, त्यामुळे प काम पाहिजे तसं होत नव्हतं आणि वारंवार आम्ही याचा पाणी दौरा करत असतो. त्यातलाच हा आजचा एक भाग आहे आणि त्या अनुषंगाने बऱ्याच ठिकाणच्या टाक्या बऱ्यापैकी ऐंशी नव्वद टक्के अशा होत आलेल्या आहेत. त्या टाक्यांपासून मेन लाईनला जी नेटवर्किंग पाहिजे ती तिला काही अडचणी आहेत का याचा आढावा घेतला, त्या काही अडचणी असतील त्या सो कशा सोडवल्या जातील हे बघितलं. एकंदरीत असा जे एक साधारण दीड वर्षापूर्वी ज्या मोठ्या प्रमाणात अडचणी होत्या त्या सर्व निघून गेलेल्या आहेत. आता फक्त इम्प्लिमेंट आणि हे कनेक्शन हा विषय राहिलेला आहे. मला वाटतं मार्च एप्रिलपर्यंत म्हणजे ही योजना कार्यान्वित होण्यासारखी परिस्थिती दिसते सध्या.
आपल्या मतदार.
अशा अनेक अडचणी आल्या, काही मुद्दामून आल्या, काही यांच्या ढिसाळ का नियोजनामुळे आल्या, परंतु एकंदरीत आता समाधानकारक अशी परिस्थिती दिसते आणि योजना कार्यान्वित लवकरच होईल असं दिसतंय.